नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Tata Consumer Products या कंपनीचे क्वार्टर टूचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते करोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता, सप्टेंबर, जून, सप्टेंबर. Tata Consumer या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये ऑपरेशनमधून जो रेव्हेन्यू कमवला आहे तो आहे चार हजार नऊशे पासष्ट करोड. पहिल्या तिमाहीमध्ये तो होता चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोड आणि एक वर्षापूर्वी कंपनीचा महसूल होता चार हजार दोनशे चौदा करोड. म्हणजे इयर ऑन इयर मोठी जंप आपल्याला महसुलामध्ये बघायला मिळते आणि क्वार्टर ऑन क्वार्टर सुद्धा कंपनीच्या महसुलामध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू कमवला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च जो झाला तो आहे चार हजार चारशे ऐंशी करोड. पहिल्या तिमाहीमध्ये तो होता चार हजार तीनशे चोपन्न करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल एक्सपेन्सेस होता तीन हजार आठशे छत्तीस करोड. म्हणजे रेव्हेन्यू वाढला आणि खर्चामध्ये सुद्धा वाढ आपल्याला झाल्याचं बघायला मिळते, परंतु खर्च हे कंट्रोलमध्ये असल्याचं बघायला मिळते. त्यानंतर सगळे एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून कंपनीचं जे नेट प्रॉफिट आहे ते आहे चारशे सहा करोड आणि मागच्या क्वार्टरमध्ये म्हणजेच पहिल्या क्वार्टरमध्ये ते होतं तीनशे एकतीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं तीनशे सदुसष्ट करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर मोठी जंप आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर आपण बघितला, म्हणजेच अर्निंग पर शेअर, तर या क्वार्टरमध्ये चार रुपये आणि झिरो नऊ पैसे इतका बघायला मिळतोय. पहिल्या क्वार्टरमध्ये तीन रुपये आणि अडतीस पैसे इतका ई पी एस कंपनीचा होता आणि एक वर्षभरापूर्वी तीन रुपये आणि चौऱ्याहत्तर पैसे इतका कंपनीचा ई पी एस होता. म्हणजेच इयर ऑन इयर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीच्या ई पी एसमध्ये आपल्याला वाढ बघायला मिळते. म्हणजेच एकंदरीत कंपनीचे जे क्वार्टर टूचे जे निकाल आहेत ते एकदम डिसेंट आल्याचं आपल्याला बघायला मिळते. तर ही होती Tata Consumer Products या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.